पिवत पिवत मीरा शिरे, पिवत पिवत मीरा शिरे, बघ घुंगरू बांध मीरा नाची रे. त्या मीरेला बापाने सांगितलं, तू कुळाचा नाश करायला मी राजाची मुलगी तू आहेस आणि तू अशी पायात घुंगरू बांधून समाजापुढे नाचती, माझा अपमान होतो. आईला सांगितलं, त्या मुलीला तू विष घाल. विचार करा, आपल्या पोटच्या बाळाला आपल्या आईनं विष पाजणं किती अवघड आहे. पण बाप पहिल्या बायका नवऱ्याचं प्रत्येक गोष्ट ऐकायची, त्याचं प्रमाण आपल्या मालकाच्या आज्ञेनुसार तिने मीरेला विष प्या दिलं. पण विष पेत असताना सांगितलं, मीरा म्हणते, भगवंता मी आता विष पिणार आहे, पण तू मात्र काय केलं पाहिजे, विषाचा परिणाम माझ्या होता कामा नये. त्या ठिकाणी तिने विष प्यालं, पण पिवत पिवत मीरा हसी रे. विष पिताना हसली, कारण का तिच्या हृदयामध्ये देवाचे चरण होते, लक्षात घ्या. आणि त्या चरणावरती ते विष पडलं आणि देवाचे पाय संध्याकाळच्या वेळेस जेव्हा भगवान आपल्या अंतर्ग्रहामध्ये आले, पहिल्या बाया आपल्या नवऱ्याचं पाय दाबायचे. पहिल्या बघ आता विषय नाही, आता नड दाबतील. पाय दाबताना पायाला सहज जाणवलं की पुढे आले देवाच्या आपल्या. मग त्या पहिल्या महिला काशाच्या वाटीला पाय चोळायची देवाची, उष्णता कमी व्हायची. आणि ती चोळत असताना पायाला फोड बघितले, म्हणजे कसे काय पायाला फोड आले, कुठं गेला होता, म्हणजे कुठंच नाही. म्हणजे मग काय झालं, मेरेनं ती म्हणले विष प्यालं, जे दूध पेलं गरम गरम ते कुठं पडलं.
माझी व्हावी.